एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचा मोर्चा. गेल्या अनेक वर्षापासून एसटी प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी सातत्यानं बंजारा समाजाच्या वतीने केली जात आहे. मात्र सरकारच्या उदासीनतेमुळे बंजारा समाजाला अद्यापही एसटी प्रवर्गातल्या आरक्षणापासून वंचित राहावं लागलंय. त्यामुळं बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आता बंजारा समाज आक्रमक झाला असून औसा तालुक्यातील बंजारा समाजाच्या वतीने औसा तहसील कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन करत बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आज सबंध औसा तालुक्याच्या बंजारा समाजाच्या वतीनं बंजारा समाजाला महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावं याच्यासाठी म्हणून किल्ला मैदान औसापासून ते तहसील कार्यालय औसापर्यंत आम्ही महामोर्चाचं आयोजन केलंय. या मोर्चामध्ये सबंध तालुक्यातील प्रत्येक वाडी वस्ती तांड्यावरनं महिला असतील, युवक असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, सर्व मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित झालेले आहेत. बंजारा समाज हा आजही तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये एसटी मध्ये आहे, कर्नाटकामध्ये एससी आहे. ह्या वेगवेगळ्या प्रवर्गामुळे समाजाचं कुठेतरी फार मोठं नुकसान होतंय. हे नुकसान शासनानं कुठेतरी कमी करावं आणि पूर्ण भारतामध्ये समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं ही प्रमुख मागणी आहे. याचे आदिवासी जमातीचे सर्व निकष हा बंजारा समाज पूर्ण करतो. म्हणजे वेगळी आमच्याकडे चालीरीती आहे, रूढी आहे, परंपरा आहे, सगळ्या वेगळ्या वेशभूषा आहेत, वेगळं खानपान आहे. आमचा जो वाडी, आमचा जो तांडा आहे तो गावापासून लांब आहे. हे जे सगळे आदिवासी समाजाचे निकष असतात, अनुसूचित जमातीच्या या प्रवर्गाचे निकष असतात, तो बंजारा समाज तंतोतंत पूर्ण करतो. म्हणून आम्ही आज राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला इशारा देण्यासाठी इथं उपस्थित झालोय. जर समाजाला जर एसटी मध्ये आरक्षण नाही मिळालं तर यापेक्षाही तीव्र लढा आम्ही भविष्यामध्ये उभा करू.
लोका आम्ही बंजारा, गोर बंजारा लमाण समाज मागील 1-2 महिन्यापासून सातत्यपूर्ण एसटी आरक्षणासाठी प्रयत्न करीत आहोत. आम्ही त्या एसटी आरक्षणाचे सर्व निकष पार करतो. आम्हाला ज्या निकषामध्ये आम्हाला शासन आरक्षण देऊ शकते ते निकष आम्ही पूर्ण करत आहोत. त्या संदर्भात हैदराबाद गॅजेटचे बेस घेऊन, आधार घेऊन आज बाकीच्या समाजाला ह्या शासनानं आरक्षण दिलेलं आहे. त्याच गॅजेटच्या आधारे आम्ही हे निकष पूर्ण करतो आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आयोगाने आम्हाला ह्या गोर बंजारा समाजाला एसटीचे आरक्षण देण्यासाठी शिफारस केलेली आहे. ती शिफारसानुसार आम्हाला आरक्षण पाहिजे.
कसं आहे माहितीये का, एसटी आरक्षण हे आमचं हक्काचं आहे, आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही आम्हाला एवढ्यात आरक्षण नाही दिलं तर आम्हाला पुढची पातळी पार करावी लागेल, पुढच्या पुढची तर आम्हाला घ्यावं लागेल, पुढचं पाऊल आम्हाला उचलावं लागेल. आम्हाला कसं माहिती, आम्ही तुम्हाला इथपर्यंत आता महिना 2 महिने होताना आम्ही आरक्षणासाठी लढत आहोत, जिथं नाही तिथं आम्ही करत आहोत. पण आता तुम्हाला जर इथपर्यंत जर तुम्हाला ऐकायचं नसेल तर आम्हाला पुढचं करावं लागेल. त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही आरक्षण द्यावं, आमची कळकळीची विनंती आहे.
आंदोलनाचा प्रमुख एकच विषय हा आज बंजारा समाजाला एसटी आरक्षणची प्रमुख मागणी आहे. या प्रमुख मागणीसाठी आम्ही आज किल्ला मैदान ते तहसील कार्यालयापर्यंत आज हा बंजारा समाजाचा संबंध औसा तालुक्यामधल्या बंजारा समाजाचा हा मोर्चा काढण्यात आला. असेच मोर्चे संबंध जिल्हा तालुके जे महाराष्ट्र राज्यात जेवढे पण आहेत त्या संबंध तालुक्याचे जिल्ह्याचे सगळे मोर्चे असे निघणार आहेत. आज हा जो आज आज एवढा पाऊस पडताना सुद्धा आमच्या बंजारा समाज आज सगळे कामधंदे सोडून आज औसा तालुक्याला बंजाराचा जो मिशन आहे एकच एसटी आरक्षण, हा एसटी आरक्षणसाठी आज बंजारा समाज या ठिकाणी ताकदीनं उतरून बंजारा समाजाची जी ताकद आहे त्या शासनाला दाखवून देण्याचा जो एक प्रयत्न आहे आज केलेला आहे. आणि खरं तर जोपर्यंत शासन जागा होत नाही तोपर्यंत शासनाला आम्ही झोपू देणार नाही आणि शासन जोपर्यंत आम्हाला बंजारा एसटीचं आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही जिथं पाहिजे तिथं मोर्चे काढू, जिथं पाहिजे तिथं आंदोलन करू. आणि आमचा एक महिन्याच्या आत जर आमच्या बंजारा समाजाला जर एसटी आरक्षण जर शासनानं जर घोषित नाही केला तर आम्ही मंत्रालयासमोर लय आडी धडधडी हे मोठं आंदोलन तिथं आम्ही उभार करू आणि शासनाला त्या ठिकाणी दाखवून देऊ की बंजारा समाज काय आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.